कशी आहे माझी यूट्यूब फॅमिली? नक्कीच मस्त असेल, मजेत असेल. आता आम्ही गेलो होतो गावाकडं आणि गावाकडं गेल्यानंतर शेतात एक तरी फेरा होतोच, कारण गावाकडं जाऊन सुद्धा शेतात नाही जाऊन यायचं म्हटल्यावर ना जरा बोर बोरच होतं. आता आमचं काम तर काहीच नव्हतं शेतात, पण म्हटलं चला जरा जाऊन येऊया, कारण घरी बसून पण बोर झालं होतं. म्हणून मग शेतात गेलो आणि तुम्ही बघताय वातावरण काय भारी झालंय. संध्याकाळचा टाईम होता ना, त्यामुळे खूप जास्त भारी वाटत होतं. आता आमच्या शेताकडे जाताना ना हा ओढा लागतो, त्याच्याच साईडला आमचं शेत आहे. किती सुंदर आणि स्वच्छ पाणी वाहतंय तुम्ही बघताय. यावर्षी खूप जास्त पाऊस झाल्यामुळे ना पाणी खूप दिवस तसंच होतं. जरा कमी झालंय आता, पण थोडं पाणी वाहतंय अजूनही. हे सगळं बघून ना खूप भारी वाटत होतं, कारण एकीकडे मस्त पाणी वाहतंय आणि दुसरीकडे सगळं हिरवंगार झालंय. आणि विहीरसुद्धा आमची ना गच्च भरलेली आहे, बघू शकता पाणी विहिरीचं ना किती वरती आलंय. आता आम्ही जाताना ना नारळ, अगरबत्ती, हळदी कुंकू हे सगळं घेऊन आम्ही गेलो होतो, कारण श्रवला आसरांच्या पाया पडायचं होतं. मग तिथेच मोटर चालू केली, पाणी घेतलं, हळदी कुंकू वगैरे लावून मी पूजा केली आणि नंतर नारळ फोडलं, अगरबत्ती लावली आणि या नारळाचा सगळ्यांना प्रसाद देऊन आम्ही परत पुढे निघालो. श्रवला ना आम्ही पहिल्यांदाच शेतात घेऊन गेलो होतो, तिच्यासाठी हे सगळं नवीन होतं, त्यामुळे ती एवढं बारीक लक्ष देऊन सगळीकडे बघत होती. पण मुलांच्या वातावरणामध्ये ना कधीतरी बदल पण झालाच पाहिजे, कारण ते पण फ्रेश होतात आणि आपल्यालाही छान वाटतं. आता तुम्हाला हे जे मोकळं शेत दिसतंय ना मागे, ते पावसामुळेच झालंय, कारण पाऊस एवढा अति झाला होता ना की सगळं पीक वायाला गेलं होतं. त्यामुळे मग त्यांनी हे सगळं नांगरून घेतलं आणि सगळं प्लेन केलं होतं. आणि हे जे दिसतंय ना आता ते आमचं आहे, आमच्या शेतातला हा कापूस आहे. आता कापूस जरी हा बारीक दिसला असला ना तर तुम्ही बघू शकता तो किती फुटलाय म्हणून. आणि हा माझा भाचा, हा भाचा माझा लाडका भाचा आहे आणि गावाकडे गेल्यानंतर हाच माझा कॅमेरामॅन असतो, कारण माझे व्हिडिओ तोच करतो. आता मी कापूस वेचायला बसले होते, कारण एवढे दिवस झालं ना मी कापूस वेचलाय. लग्न झाल्यापासून तर काय शेतात जायचा विषय नाहीये. अगोदर आम्ही खूप काम केलंय, पण आता जास्त विषय येत नाही शेतात जायचा. आणि एवढा फुटलेला कापूस बघून काय मला मोह आवरला नाही, म्हणून मी लगेच कापूस वेचायला बसले. सगळे झाडं ना असे खाली पडलेले आहेत, कारण या पावसामुळे एवढं जास्त नुकसान झालंय ना. सगळ्या शेतकऱ्यांचे ना एवढेच हाल झालेत, कारण कापसाची ही हालत झालीये आणि मकाचं तर काही विचारायचंच नाही. मग
हे बघा, हा आहे आमच्या शेतातला कापूस. पाऊस येऊन गेला होता, त्याच्यानंतर हा फुटला, एवढा भारी कापूस फुटलाय. आता मी असं शेतात आले होते श्रवला घेऊन फेरफटका मारायला.
एवढा कापूस फुटलेला बघून ना मी वेचत बसले होते आणि एक 10 ते 15 मिनिटात ना मी 5-6 किलो कापूस वेचला. तेवढ्यात माझे सासरे म्हणते, तू एवढ्या लवकर एवढा मोठा कापूस कस काय वेचला म्हणून. आता त्यांना काय माहिती त्यांची सून किती कामाची आहे तर, कारण मी लग्न झाल्यापासून शेतात ना आलेच नाहीये, कारण आमची शेती पण तेव्हा करत नव्हते, पडकच होती. आणि या 2 वर्षात ते करायला लागलेत आणि या 2 वर्षात काय माझंही जास्त गावाकडे जाणं झालं नाहीये ना, त्यामुळे त्यांची सून किती काम करते ना हे त्यांना अजून माहीतच नाहीये. पण सासऱ्याकडून सुनेला हे असे कौतुकाचे शब्द ऐकले ना की खरंच खूप जास्त छान वाटतं. हां, पण माझे सासरे ना आहेतच ग्रेट, कारण त्यांना दरवेळी त्यांच्या सुनेचं कौतुक वाटतं. आता मी हे रील आणि व्लॉग बनवते ना, या गोष्टीचं त्यांना खरंच खूप जास्त कौतुक आहे, कारण त्यांना खूप आवडतं आणि ते मला खूप जास्त सपोर्टसुद्धा करतात. अक्षरशः मला ते व्हिडिओ पाठवत असतात की तू हे असं बनव, तू तसं बनव म्हणून.
खरंच असे सासरे ना सगळ्यांना मिळो. आज ना आम्ही शेतामध्ये खूप जास्त फिरलो होतो आणि हे आमचे मिरचीचे झाड आहेत. एवढे एवढं मिरचीचं झाड दिसतंय, पण त्याला मिरच्या किती लागल्यात तुम्हीच बघा. एवढं सगळं शेतामध्ये फिरून झाल्यानंतर ना संध्याकाळी उशीर पण झाला होता, तर म्हटलं चला आता घरी निघूया. आणि खरंच शेतातून ना घरी जायची इच्छाच होत नव्हती, कारण मग उशीर झाला होता, त्यामुळे मग घरी निघालो. आणि जाताना या ओढ्यामध्ये मस्त मी थोडा वेळ बसले होते, कारण थंड पाणी होतं एकदम आणि इथे बसायला खरंच खूप छान वाटत होतं. मग काय तिथंच थोडा वेळ मज्जा केली, थोडे फोटोज व्हिडिओज काढले. या पाण्यामध्ये ना एवढं भारी वाटत होतं, कारण पाणी थंड होतं आणि थंड पाण्यामध्ये हे असं पाय ठेवायला खरंच छान वाटत होतं. चलो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Rutuja Rakh या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.